त्याचं नाव आहे कसे जमते ग तुला. आईची सावली गेली, सावत्र आई आली. आईची सावली गेली, सावत्र आई आली. बापाच्या प्रेमाला पारखी झाली, तरीही बापावर प्रेम करणे कसे जमते ग तुला? लवकरच माहेर सुटले, लवकरच माहेर सुटले, सासरी पाठवणी झाली. खाष्ट सासू असूनही सासूला जीव लावणे कसे जमते ग तुला? बायको आणि आई यात पडते माप कायम तुला. बायको आणि आई यात पडते माप कायम तुला, तरीही सर्व सहन करत कौतुक करणे कसे जमते ग तुला? एका लेकराची आई झाली, एका लेकराची आई झाली, माहेरच्या सुखाला पारखी झाली. कोड कौतुक कधी झालेच नाही, तरीही माहेर गोड वाटतेच कसे ग तुला? तरीही माहेर गोड वाटतेच कसे ग तुला? दिवस झरझर जात होते, दिवस झरझर जात होते, दुःख तुझे हरत नव्हते. परिस्थिती बिकट असतानाही हसणे कसे जमते ग तुला? नवऱ्याची माया सासूची छाया, नवऱ्याची माया सासूची छाया कधीच नव्हती मिळत तुला. मुलांकडे बघून दुःख घेऊन, मुलांकडे बघून दुःख घेऊन प्रेम करणे कसे जमते ग तुला? प्रेम करणे कसे जमते ग तुला? धन्यवाद.